विकास कामात कुणी आडकाठी आणू नका. तुम्ही जिल्ह्यामध्ये मला कुणी भेटा, जिल्ह्यातल्या 13ही तालुक्यातलं, किंवा Ajith Pawar इथं अन्याय होतो राव, तुमची सत्ता आहे आणि तुमची लोक इथं अन्याय. आता अधिकारी पण डुडी म्हणून कलेक्टर आणले, फार चांगला कलेक्टर आहे, त्यांना सांगितलेलं आहे माझ्या जिल्ह्यातले प्राथमिक आरोग्य केंद्र नंबर 1 चे झाले पाहिजे. ओपीडी माझ्या गरीब महिलांना, माझ्या गरीब पुरुषांना तिथं मस्तपैकी ट्रीटमेंट मिळाली पाहिजे. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर दौंड तालुक्यात माझा पहिलाच हा कार्यक्रम आहे, पण तुम्हाला आज सांगतो, आपल्या जिल्ह्यातल्या ओपीडी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि तुमच्या जिल्हा परिषदेच्या शाळा, प्रायमरी स्कूल वगैरे आहेत ना, त्या आता इतक्या चांगल्या करायचा निर्णय घेतलाय की तुम्हालाही वाटेल की नाही राव हे खरंच बोलतंय तसं करतंय. अशा पद्धतीनं सीओ म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील त्यालाही सांगितलंय, भेदभाव करायचा नाही, गावाला दिलेल्या पैशाचं काम चांगलं दर्जेदार झालं पाहिजे, क्वालिटीचं काम झालं पाहिजे आणि खरोखरीच लोकांना समाधान.